नमस्कार, मी शिल्पा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण यावर्षी येणाऱ्या मकर संक्रांतीविषयी माहिती पाहणार आहोत. यावर्षी मकर संक्रांत कोणत्या दिवशी किंवा कोणत्या तारखेला आहे, तसेच यावर्षी मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे वस्त्र नेसू नये, मकर संक्रांतीला शुभ असणारे रंग कोणकोणते आहेत, तसेच कोणकोणत्या वस्तू आपण मकर संक्रांतीला दान करू शकतो, मकर संक्रांतीचा पुण्यकाळ कोणता आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. इंग्रजी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. यावर्षी मकर संक्रांत ही 15 जानेवारी 2024 या रोजी आहे. यावर्षी म्हणजे 2024मध्ये 14 जानेवारी रोजी उत्तर रात्री 2:42 वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. सूर्य जेव्हा धनु राशी सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा तो सण मकर संक्रांत म्हणून साजरा केला जातो. सूर्याच्या एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करण्याच्या प्रक्रियेला संक्रांती असे म्हणतात. संक्रांतीच्या आधी रात्र जी असते ती मोठी असते आणि दिवस लहान असतो आणि मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र आणि दिवस दोन्ही पण समान असतात. मकर संक्रांतीनंतर दिवस मोठा मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तसेच संक्रांतीनंतर ऋतूमध्ये देखील बदल होतात. थंडीचे वातावरण कमी कमी होत जाऊन उष्णता वाढत जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी करतात. या दिवशी खेंगट म्हणजेच भोगीची भाजी बनवली जाते. हिवाळ्यामध्ये भरपूर भाज्या उपलब्ध असतात. भोगीच्या दिवशी सर्व भाज्यांची मिळून एक भाजी बनवतात. त्या भाजीलाच भोगीची भाजी किंवा खेंगट म्हणतात आणि या भाजीसोबत खाण्यासाठी तीळ लावलेली बाजरीची भाकरी देखील बनवली जाते. तीळ आणि बाजरीची भाकरी ही थंडीमध्ये आवर्जून खाल्ली जाते. तीळ आणि बाजरीची भाकरी खाल्ल्याने आपल्या शरीरातील उष्णता वाढण्यास मदत होते. या दिवशी मकर संक्रांत 15 जानेवारी 2024 रोजी आहे आणि याचा पुण्यकाळ 15 जानेवारीला सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे, म्हणजेच सकाळपासून संध्याकाळपर्यंत आहे. मकर संक्रांत हा सण स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवाला फार महत्त्व देखील असते. हा सण सौभाग्यकारक सण म्हणून देखील साजरा केला जातो. तसेच बऱ्याच स्त्रियांना असा प्रश्न पडलेला असतो की या मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. यावर्षी संक्रांती देवीचे वाहन घोडा आहे, तसेच उपवाहन सिंह आहे. तसेच संक्रांती देवीने काळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये भाला घेतलेला आहे. तसेच देवीने हळदीचा टिळा लावलेला असून ती वृद्ध असून बसलेली आहे. देवीने वासाकरिता दुर्वा घेतले आहेत. तसेच देवी चित्रान्न भक्षण करत आहे. जातीने ती ब्राह्मण आहे. देवीने भूषणार्थ सोने धारण केले आहे. देवी उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. यावरूनच तुम्हाला समजले असेल की देवीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे. या वर्षीची संक्रांत ही काळ्या रंगावरती आलेली असल्याने या वर्षीच्या संक्रांतीला काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही नेसू नये. तसेच संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू देखील महाग होतील.
संक्रांतीमध्ये कोणकोणती कामे वर्ज्य करावीत किंवा करू नयेत? संक्रांतीमध्ये वृक्ष तोडणे, गवत कापणे, गाई म्हशींची धार काढणे ही कामे करू नयेत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. संक्रांतीमध्ये असणारे जे काही शुभ रंग आहे ते लाल, केशरी, पिवळा, गुलाबी हे आहेत. हिंदू धर्माच्या परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात त्या रंगाचे वस्त्र परिधान करू नयेत. आता आपण पाहणार आहोत संक्रांतीमध्ये आपण कोणकोणत्या वस्तू दान करू शकतो. तर संक्रांतीमध्ये दान करायच्या ज्या काही वस्तू आहेत त्यामध्ये सोने, भूमी, गूळ, गाय, वस्त्र, नवीन भांडी या वस्तू आपण दान करू शकतो.